नमस्कार मित्रांनो, माझे नाव निलज अलका किशोर तायडे. मी अकरावी सायन्सचा विद्यार्थी. तर मित्रांनो, मी सृजन वनचा माजी शिबिरार्थी आणि सृजन टू आणि सृजन थ्रीला मी स्वयंसेवक म्हणून होतो आणि असंच सृजनसोबत मला आयुष्यभर जोडून राहील. तर आपण सर्वांना आता खूप जास्त प्रश्न पडत असतील की सृजन म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, सृजन म्हणजे तुमचे विचार, वागणूक, वर्तन, जीवन, स्वभाव बदलवून टाकणारे एक मुख्य साधन आहे. सृजन नाव ऐकताच मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी सृजनचा शिबिरार्थी आहे. जीवनात काही ना काही अडचणी, संकट नक्की असतात, पण त्या संकटांचा, अडचणींचा पश्चाताप न करता त्यांना हसत कशी मिठी मारायची हे मला सृजनने शिकवलं. आता हे रक्ताचं नसलं तरी चालतं, पण ते आपल्याला मनानं जपता आलं पाहिजे हे मला सृजनने शिकवलं. त्या छोट्या गोष्टी माणसाचं जीवन बदलवण्यासाठी मदत करतात, जसे की वेगवेगळे गेम खेळणे, वेगवेगळे प्रयोग करणे, वनराई बंधारा बांधणे, आदिवासी गावांना भेटी देणे, आपला दुसऱ्या व्यक्तीबद्दलचा आणि दुसऱ्या व्यक्तीचा आपल्यावरील दृष्टिकोन समजून घेऊन समोरच्याला मदत करणे, पडलेला प्रश्न न संकोचता विचारणे आणि मोठ्यांचा आदर आणि छोट्यांना प्रेम कसं द्यावं हे मला सृजनने शिकवलं. तसेच आमच्या सृजन टीममधील दीक्षा दिदी आणि अनिकेत दादा हे आमच्यासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी एवढ्या कमी वयामध्ये जे करून दाखवले ते आमच्यासाठी एकदम प्रेरणादायी आहे. तर मित्रांनो, मला सृजनमधून जसे अनुभव आले तसे अनुभव तुम्हाला सुद्धा येऊ शकतात. तर तुम्ही सृजनला नक्की भेट द्या. धन्यवाद.